भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तमाम भारतीयांची जाहीर माफी मागावी किंवा त्यांची खासदारकी रद्द करण्यात यावी. परभणी जिल्ह्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाचा अपमान करणाऱ्या इसमावर देशद्रोहाचा खटला दाखल करून त्याचे भारतीय नागरिकत्व काढून घेणे, परभणी जिल्ह्यातील मध्यवर्ती कारागृहात संविधान योद्धा सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याची हत्या करणाऱ्या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांना निलंबित करून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसंच बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृण हत्या करणाऱ्या नराधम आरोपींना त्वरित अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी, या मागण्यांसाठी संगमनेरच्या वडगाव फाटा येथे रास्तारोको आंदोलन करण्यात आलं. समनापूरचे मंडलाधिकारी बाबाजी जेडगुले यांना निवेदन देण्यात आले. यावेळी रामनाथ बोराडे, संदीप गायकवाड, अशोक गायकवाड, जनार्दन गायकवाड, कैलास गायकवाड, संजय गायकवाड, रामनाथ गायकवाड, नागेश यादव, सुनील गायकवाड, संजय गायकवाड, विलास गायकवाड, उत्तम गायकवाड, छबुराव गायकवाड, बाबुराव गायकवाड, सचिन रणधीर, सागर गायकवाड, सोमनाथ आव्हाड, कचरू यादव, योगेश यादव, संजय राधू गायकवाड, जगन तुकाराम गायकवाड, रवी देवराम यादव आदींसह अनेक जण उपस्थित होते. याप्रसंगी पोलीस निरीक्षक Devidas Dhumane, police head constable Rajendra Gholap, Sampat Jaybhaye, Mahendra Sahane, Dattatray Dighe, Rajendra Langhe यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
केलं आंबेडकर आंबेडकर नावाचा जप करण्याऐवजी देवाचा जप जर केला असता तर स्वर्गात जागा मिळाली असती. अमित भाईंना मला एकच सांगायचंय, तुम्ही या भारताचे जबाबदार गृहमंत्री आहात. तुम्ही ज्या संसदेत बसताना, ज्या स्वर्गात बसताना ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले देण आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे तुम्हाला हा लाभ मिळतो. म्हणून मला एकच सांगायचंय, या सर्वांवर कठोर कारवाई झाली पाहिजे.
होतो याचाही विचार लोकांनी करावा आणि प्रशासनानेही करावा. त्यामुळं हा तो त्रास आम्हाला आयुष्यभर होतोय, आयुष्यभर चाललेला आहे. तुमच्या 5 मिनिटांनी, अर्ध्या तासांनी याच्यावर कुठलाही फरक पडणार नाही. आणि असाच त्रास जर आम्हाला होत राहिला तर ही निळ्या झेंड्याची, निळ्या रक्ताची ताकद आम्ही इथं आयुष्यभर भरू, इथे मरू, पण हा रास्ता रोका कायमचा चालू राहील. कारण ही सर्व आंबेडकरी विचाराची जनता या ठिकाणी एकत्र आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही विचार करा, जीव जाताना किती त्रास होतो त्या परभणीच्या युवकाचा, सरपंचाचा, त्यांची काय अवस्था झाली असेल. निर्घृण हत्या करण्यात आली. नुसता हत्या शब्द जर ऐकला तर आपल्या मनात, काळजात.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.